नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉईंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज आपल्याला 3 ते 4 सगळ्या घडामोडींचा अर्थ लावायचा आहे. ते म्हणजे rajthackeray आणि uddhavthackeray आता हे दोघं जवळपास, जवळपास नाही, आज तर राज ठाकरेंनी त्याबाबतचे स्पष्ट संकेतसुद्धा दिलेले आहेत की आता यांच्यामध्ये युती निश्चित झालेली आहे आणि हे दोघं जेवढे जवळ येत आहेत तेवढं भाजप हादरत चाललेला आहे. भाजपचा जो प्लॅन ए होता तो सुद्धा आता भाजपचा बारगळलेला आहे. त्यामुळे भाजप आता प्लॅन बीवर काम करत आहे. अनेक गोष्टी आहेत ज्याचा एक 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 आपण अर्थ लावण्याचा प्रयत्न करूयात, ते संदर्भ सगळे उलगडण्याचा प्रयत्न करूयात. पहिली सगळ्यात गोष्ट म्हणजे मी कालपासून म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एका हिंदी चॅनलला जी मुलाखत दिली, या मुलाखतीमध्ये असं म्हटलं जात आहे की त्यांनी शिवसेना जी eknathshinde यांच्यामुळे जे बंड झालं, शिवसेना फुटली, हे बंड जे झालं यामागे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामुळेच शिवसेना फुटली अशा पद्धतीचे काही गंभीर दावे हे मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी केलेले आहेत. आता त्यांनी काय दावे केले ते आधी आपण बघूयात. ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की eknathshindeंची शिवसेनेमध्ये प्रचंड कोंडी केली जात होती, त्यांना एकटं पाडलं जात होतं. आदित्य ठाकरे जे आहेत ते eknathshindeंच्या त्यांच्याकडे मंत्रिपद होतं, त्यामुळे त्या eknathshindeंकडे जे मंत्रिपद होतं किंवा जे खातं होतं या खात्यामध्ये आदित्य ठाकरे अधिकाधिक लक्ष घालत होते आणि जवळपास ते निर्णय आदित्य ठाकरेच घेत होते आणि त्यामुळे eknathshinde अस्वस्थ होते. दुसरी गोष्ट, जे आमदार बाकीचे गेले किंवा त्यामध्येही काही मंत्री आहेत, उदय सामंतांसारखे मंत्री आहेत, या सगळ्यांची अशाच पद्धतीने कोंडी होत गेली. त्यानंतर उद्धव ठाकरे हे यांच्यामध्ये जो एक समन्वय पाहिजे, आमदार, मंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये एक तो समन्वय नव्हता. अजित पवार हे जेव्हा अर्थमंत्री होते त्या काळामध्ये, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये, तेव्हा त्यांच्या खात्याकडनं शिवसेनेच्या मंत्र्यांना किंवा आमदारांना निधी मिळत नव्हता किंवा कमी प्रमाणामध्ये मिळत होता. याबाबतची आम्ही वारंवार तक्रारी केल्या, पण कोणत्याही तक्रारींची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे एकूणच शिवसेनेमध्ये अनेक आमदारांमध्ये, मंत्र्यांमध्ये जी नाराजी होती, जी अस्वस्थता होती, या अस्वस्थतेमुळे शिवसेना फुटली किंवा eknathshindeंनी बंड केलं किंवा eknathshindeंनी शिवसेना फोडली.
आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जे हे गंभीर दावे केलेत, यांचे हे गंभीर दावे अशा पद्धतीच्या हेडलाईन्सनी खरं तर माध्यमांमध्ये काल संध्याकाळपासून आज दिवसभर देखील मी बघतोय की मुख्यमंत्र्यांचे गंभीर दावे अशा पद्धतीने त्या बातम्या चालू आहेत. पण मला याच्यामध्ये खरंच सांगायचं तर ते गंभीर दावे आहेत का हा मुळामध्ये प्रश्न पडला. तो यासाठी की खरं तर या सगळ्या घटनेला 3 वर्ष झालेली आहेत. मधल्या काळामध्ये स्वतः eknathshinde असतील, त्यांचे मंत्री असतील, आमदार असतील, यांच्या वेगवेगळ्या विधानांवरनं का बाबा शिवसेना फुटली याची कारणं वेगवेगळ्या निमित्ताने वेगवेगळ्या वेळेला ती समोर आलेली आहेत. मग असं devendrafadnaviसांनी कोणता गंभीर दावा केला हे काही मला समजलं नाही, कारण याच्यामध्ये गंभीर असं काहीच नाही आहे. जे सगळं महाराष्ट्राला ज्ञात आहे, सगळ्या माध्यमांना ज्ञात आहे, तज्ज्ञांना ज्ञात आहे, तेच devendrafadnaviसांनी फक्त पुन्हा एकदा सांगितलं असं माझं मत आहे. हां, आता यातली महत्त्वाची बाब कोणती आहे तर devendrafadnaviसांनी हे जे काही दावे केलेले आहेत हे परत आत्ताच का केले हा मुद्दा असू शकतो. devendrafadnavis हे अत्यंत एक चाणाक्य हुशार राजकारणी आहेत, त्यामुळे तोच मुद्दा परत त्यांनी जो रिपीट केला आहे, म्हणजे जो eknathshindeंनी सांगून झाला आहे, त्यांच्या मंत्र्यांनी सांगून झाला आहे, तोच परत devendrafadnaviसांनी एका मुलाखतीमध्ये का समोर आणला याचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला दोन गोष्टी प्रामुख्याने त्याच्यामध्ये आढळतात. एक म्हणजे devendrafadnavis असं तर सांगू पाहत नाही आहेत ना, कारण सातत्याने असं म्हटलं गेलं की या सगळ्या बंडाच्या मागे devendrafadnavis आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं दावे devendrafadnaviसांनी जे केले त्यामधनं ते हे सांगू पाहतायत का की हे जे बंड झालं किंवा शिवसेना जी फुटली याच्या मागे मी नाही आहे, तर तो अंतर्गत जो त्यांचा कलह आहे किंवा त्यांची अंतर्गत जी घुसमट झाली किंवा त्यांच्या खात्यावर, मंत्र्यांच्या खात्यावर जे अतिक्रमण झालं त्यामुळे त्या अस्वस्थतेतून शिवसेना फुटली असं काही सांगू पाहतायत का devendrafadnavis, ही एक मला शंका आली. यातला जोडून कारण असं आहे, कारण सध्या devendrafadnavis, uddhavthackeray, Aditya Thackeray यांच्या भेटीगाठी पण वाढलेल्या आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये राजकारण कोणत्या वळणावर जाईल, काय वळण घेईल हे कोणीच सांगू शकत नाही.
मग अशा वेळेला, कारण उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल एक जो त्या क्षणापासून, त्या वेळेपासून जो एक राग बसलेला आहे की देवेंद्र फडणवीसांमुळे शिवसेना फुटली, तर कुठेतरी या सगळ्याचा निचरा व्हावा. आगामी काळामध्ये जी काही नवी समीकरणं जुळू पाहिली जात आहेत किंवा जुळत आहेत किंवा ती जुळतील लगेचच असं नाही आहे, पण जे सध्या उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी वाढत आहेत, जे जवळ येत आहेत, याच्यामध्ये कोणतंही असं किल्मिश राहू नये की देवेंद्र फडणवीसांमुळे शिवसेना फुटली म्हणून देवेंद्र फडणवीसांनी या दाव्यांचा पुनरुच्चार केला का, असा एक माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. आणि याचं दुसरं कारण जे आहे, जे मला वाटतं ते अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. एक लक्षात घ्या, शिवसेना फुटली, शिवसेनेमध्ये बंड झालं, आता एकनाथ शिंदेंची शिवसेना वेगळी झाली आणि आत्ताच्या क्षणापर्यंत म्हणजे काही दिवसांपर्यंत अशी एक स्थिती होती की महायुती जी आहे म्हणजे भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि आता त्यांच्याबरोबर असलेले अजित पवारांची राष्ट्रवादी, हे तीन पक्ष महत्त्वाचे पक्ष आज एकत्र सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे आगामी काळामधल्या ज्या काही आता निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या आता काही फार अशक्य नाही आहेत, म्हणजे फार अवघड नाही आहेत, कारण तीन महत्त्वाचे पक्ष आज भाजपबरोबर, दोन महत्त्वाचे पक्ष भाजपबरोबर आहेत, त्यामुळे ती काही फार अवघड नाही आहे आणि आता सहज आपण मुंबई महापालिकेवर सत्ता देखील स्थापन करू अशी एक भाजपला मनामध्ये कुठेतरी एक शक्यता वाटत असावी. आणि याच्यामध्ये नेमकं झालं असं की या सरकारचा एक हिंदी सक्तीच्या विरोधातला जो GR आहे, एक हिंदीच्या बाबतीतला हिंदी सक्तीचा जो GR आहे की पहिली ते चौथी हिंदी सक्ती असली पाहिजे, हा GR हा फार टर्निंग पॉईंट ठरला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, ज्याची कल्पना मला असं वाटतं की महायुतीतल्या या तीनही पक्षांना हा GR करताना आली नसावी. म्हणजे त्यांना असं वाटलं होतं की याच्यातनं रान उठेल, आंदोलनं होतील, ती राज ठाकरे करतील मराठीच्या मुद्द्यावर, एवढं होऊन फार काही होणार नाही. पण गंमत झाली अशी की या हिंदी सक्तीमुळे राज ठाकरेंनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि त्याला उद्धव ठाकरेंनी म्हणजे त्यांच्या आंदोलनामध्ये ते सहभागी झाले आणि इथून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे सूर जुळले. ते इतके जुळले की आता हे दोघं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकमेक युती करतील इथपर्यंत आता त्यांचे राजकीय सगळे संबंध जुळत आलेले आहेत. आणि हे जेव्हा जुळत आहेत तेव्हा भाजप मात्र हादरून गेलेली आहे. कारण भाजपने एक प्लॅन, पहिला जो प्लॅन होता तो अशा पद्धतीने तयार ठेवलेला होता, कारण काही झालं तरी BMCवर सत्ता आणायची, उद्धव ठाकरेंची कोंडी करायची. मग ती कशी करायची, तर राज ठाकरेंना आपल्यासोबत घ्यायचं, आपल्यासोबत म्हणजे महायुतीमध्ये. अर्थात भाजप स्वतंत्र निवडणूक लढवणार मुंबई महापालिकेत आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे हे युती करतील आणि हे युतीच्या माध्यमातून निवडणूक लढवतील, असा काहीसा प्लॅन हा भाजपने तयार केलेला होता. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळीकीमुळे हा प्लॅन पूर्णतः बारगळला. आता हा जो प्लॅन बारगळलेला आहे, अशा वेळेला महाराष्ट्रातलाही मराठी माणूस आणि त्यातून मुंबईतला जो मराठी माणूस आहे हा काहीही झालं तरी आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे मोठ्या संख्येनं उभा राहील, याची जेव्हा एक शक्यता भाजपला दिसू लागली तेव्हा भाजपाने प्लॅन बी तर सुरू केलाच, पण आत्ताचं जे देवेंद्र फडणवीसांचं जे दावे आहेत या इंटरव्ह्यूमध्ये केलेले, हे मला या अर्थाने वाटत आहेत की कुठेतरी आता पुन्हा एकदा या गोष्टीला डॅमेज करायला पाहिजे. म्हणजे का असं घडलं, एकनाथ शिंदे का फुटले, त्यांच्याबरोबरचे मंत्री किंवा आमदार का फुटले, हे जनतेपर्यंत पुन्हा एकदा गेलं पाहिजे. आणि ती जी काही थोडी बहुत त्याच्यातनं जी काही सहानुभूती मिळेल, या सहानुभूती कॅश करण्याचा प्रयत्न तो खरं तर म्हणजे त्याला आपण तोकडा प्रयत्न म्हणूयात, तो तसाच ठरणार आहे. पण हे जे आत्ता दावे फडणवीसांनी केले हे त्या पोटी तर नाही न केले, अशी देखील एक मला दुसरी शंका यातनं येऊन गेलेली आहे. नाहीतर आत्ताच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये शिवसेना का फुटली आणि एकनाथ शिंदेंनी बंड का केला हे सांगण्याचं खरं तर काहीच कारण नव्हतं, पण टायमिंग फार महत्त्वाचं असतं आणि ते टायमिंग देवेंद्र फडणवीस साधण्याचा प्रयत्न करतायत. पण आता त्या टायमिंगला किती साथ मिळणार आहे आणि किती यश येणार आहे हा खरं तर प्रश्न आहे. कारण आता कितीही झालं तरी मनानी आणि मुद्द्यांवर विचारांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले आहेत. त्याचमुळे आता भाजप प्लॅन बीवर जात आहे. प्लॅन बीवर जात आहे म्हणजे काय, जे मी तुम्हाला आधी म्हटलं की भाजप मुंबईमध्ये स्वबळावर लढण्याचीच तयारी करत होतं, पण आता प्लॅन बी नुसार महायुती ही एकत्रित मुंबई महापालिकेची निवडणूक लढवेल, ज्या योगे जास्तीत जास्त जागा मिळवून महापालिकेवर आपल्याला सत्ता आणता येते का याचा प्रयत्न महायुती करेल. हा आता भाजपचा प्लॅन बी सुरू झालेला आहे.
आणि म्हणूनच मी देवेंद्र फडणवीसांच्या इंटरव्ह्यूमधल्या त्या गंभीर दाव्यांकडे एक तर ते गंभीर दावे म्हणूनही बघत नाही, मला याच्यामध्ये एक रणनीतीचा भाग वाटतो आणि ती रणनीतीचा भाग काय आहे हे मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. आता प्लॅन बी पण मी तुम्हाला सांगितलं. प्लॅन बी मुंबईमध्ये तर महायुती म्हणून लढायचं आणि त्याचबरोबर जिथे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचं जास्त प्राबल्य आहे, थोडक्यात नाशिक असेल, कोकण असेल, अशा संभाजीनगर असेल, या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे महायुतीमध्ये लढायचा प्रयत्न हे भाजप करेल. आणि पुण्यासारख्या ठिकाणी जिथे अजित पवारांचं प्राबल्य जास्त आहे तिथे अजित पवार हे एकत्रित लढण्याला नकार देणारच, हे अगदी ठरलेलं आहे. जसं कदाचित ठाण्यामध्ये eknathshinde करू शकतात, पण मुंबई मात्र आपण एकत्रित लढवायची असा आग्रह भाजप धरेल. मग त्याच्यामागे मुंबई असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल असं मला वाटतंय. पण मुंबईचा प्लॅन तर आता भाजप तयार करतो आहे. आता या सगळ्याबरोबर आज दुपारी एक बातमी येऊन धडकली, ती म्हणजे आज सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधी एक तर सुप्रीम कोर्ट म्हणलं की पुढच्या 4 महिन्यात तुम्ही घ्या, ह्या आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. त्यानुसार आता सगळे पक्ष कामालाही लागलेले आहेत, सरकारही कामाला लागलेलं आहे. पण त्याचबरोबर जो एक अडसर होता तो म्हणजे OBC आरक्षणाचा जो एक अडसर होता आणि प्रभाग रचनेच्या बाबतीमधला जो एक अडसर होता तोही सुप्रीम कोर्टाने आता दूर केलेला आहे. कारण प्रभाग रचना असेल किंवा OBC आरक्षणाच्या बाबतीमध्ये लातूर आणि बार्शी या ठिकाणावरनं काही याचिका दाखल झालेल्या होत्या. म्हणजे OBC आरक्षण जे 27% OBC आरक्षण आहे याला शह देणारी एक याचिका ही बार्शीमधनं करण्यात आलेली होती. पण आज सुप्रीम कोर्टाने या सगळ्या याचिका रद्दबातल ठरवलेल्या आहेत. म्हणजे OBC आरक्षण जे आहे 27% जे 2021मध्ये होतं त्याचप्रमाणे ते कायम राहील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या त्याच आरक्षणावर होतील हे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टानं क्लिअर केलेलं आहे. दुसरी गोष्ट जे प्रभाग रचनेवरनं होतं, प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की तो पूर्णतः राज्य सरकारचा अधिकार आहे. कोणत्या शहरामध्ये काय प्रभाग रचना कशी असावी हे राज्य सरकारचं धोरण असतं, ते त्यांनी अवलंबावं अशा पद्धतीचा निर्णय देऊन त्यांनी प्रभाग रचनेच्या बाबतीमध्येही ज्या याचिका दाखल झालेल्या होत्या या विरोधातल्या त्याही रद्दबातल ठरवलेल्या आहेत. प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये असं असतं की ज्याची सत्ता राज्यावर असते तो आपल्या सोयीनुसार त्या त्या शहरामध्ये प्रभागांची रचना करत असतो. म्हणजे आता मुंबईमध्ये तर एकल प्रभाग रचना आहे, पुण्यामध्ये आपण बघितलं तर वॉर्डांची 4 वॉर्ड मिळून एक प्रभाग अशी रचना आहे. आता या रचना बदलत असतात. या बदलतात म्हणजे काय होतं, जे सरकार आहे या सरकारला ज्या शहरामध्ये सोयीचं वातावरण वाटेल की आपण एकल प्रभाग रचना ठेवली तर ते आपल्याला फायदेशीर जाईल, तर ते त्याप्रमाणे एकल प्रभाग रचना करतं. पुण्यामध्ये साधारणतः भाजपचा जो सर्वे राहिला आहे या आधी 2017मध्ये तो असा राहिलेला आहे की इथे जर का आपण 4 वॉर्डांची रचना केली तर ते आपल्याला फायदेशीर होईल. त्या पद्धतीने पुण्यामध्ये ती रचना करण्यात आली होती आणि त्या त्याप्रमाणे वेगवेगळ्या शहरांमध्ये जे राज्य सरकारला जे फायदेशीर ठरतं त्याप्रमाणे तो पक्ष आपल्या सोयीनुसार या रचना करतं आणि तेच निर्देश हे सुप्रीम कोर्टाने आज दिलेले आहेत. त्यामुळे आता प्रभाग रचनेचा अडसर राहिलेला नाही आहे किंवा OBCच्या आरक्षणाचा अडसर राहिलेला नाही आहे. आता येणाऱ्या काळांमध्ये लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घ्याव्या लागणार आहेत सरकारला, त्याशिवाय गत्यंतर नाही. पण आता हे बघणं फार महत्त्वाचं आहे की असं आपल्याला समजतंय की यातल्या ज्या काही जिल्हा परिषद असतील, नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, यांच्या ज्या निवडणुका आहेत या कदाचित भाजप आधी लावेल आणि मग त्यानंतर महापालिकेच्या निवडणुका लागतील. म्हणजे साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये महापालिकेच्या निवडणुका जातील आणि नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये या नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होतील. आता हे सगळं होत असताना तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची एक याचिका आहे की जो काही हे जे बंड झालं त्याच्यानंतर जो विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी जो निर्णय दिला आमदार अपात्रतेच्या बाबतीमध्ये, पात्रतेच्या बाबतीमध्ये, निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्षाच्या नावाबाबतीतला जो निर्णय दिला याच्या विरोधामध्ये शिवसेना ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे या निर्णयांच्या विरोधामध्ये. आता त्याच्यावरची सुनावणी होणं ही अपेक्षित आहे, कारण आता या गोष्टीला जवळपास 2 वर्ष झालेली आहेत. 2 वर्षामध्ये कोणतीही सुनावणी झाली नाही, कोणताही निकाल आलेला नाही आहे आणि त्यामुळे 20 ऑगस्टला याची सुनावणी होणार होती. आणि जवळपास एकदा सुनावणी झाल्यानंतर, कारण याचे जे न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणून जे आहेत यांनी असं सांगितलं होतं की गेले 2 वर्ष ही केस सुरू आहे, त्यामुळे याच्याबाबतचा निर्णय आता आम्ही लवकरात लवकर देऊ, पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही हा निर्णय देऊ. आणि त्याप्रमाणे 20 ऑगस्टला जर सुनावणी झाली असती तर साधारणतः नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या 15 दिवसामध्ये, पहिल्या 15 दिवसामध्ये कुणाचं चिन्ह आणि कुणाचं नाव हे सगळं जाहीर झालं असतं. पण आता तसं होणार नाही आहे. गंमत बघा, राजकारण कशा पद्धतीने फिरत असतं, कसं फिरवलं जातं, कसं घडत असतं, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आता 20 ऑगस्टला जी सुनावणी होणार होती ती आता कदाचित लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे कपिल सिब्बल हे आग्रही आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या आधी ही सुनावणी व्हावी, आमचं नाव आणि आमचं चिन्ह आमच्याकडे यावं. पण तसं होणार नाही. याचं कारण असं आहे की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्याबदला जो काही एक वाद आहे, या वादामध्ये राष्ट्रपतींनी सुप्रीम कोर्टाकडनं काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक मदत मागितलेली आहे किंवा काही सल्ले मागितलेले आहेत. यासाठी सुप्रीम कोर्टाने जी एक समिती गठीत केलेली आहे त्या समितीमध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत पण आहेत, जे या केसच्या संदर्भामध्ये निकाल देणार होते. आता ते तिकडे डायव्हर्ट झाल्यामुळे 20 ऑगस्टला जी सुनावणी शिवसेनेच्या बाबतीमध्ये होणार होती ती कदाचित होणार नाही, ती पुढे ढकलली जाईल. ती पुढे ढकलली गेली म्हणजे याचा निकालही पुढे ढकलला जाईल. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी शिवसेनेच्या जे मनात आहे, म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या, की यापूर्वी आपल्याला नाव आणि आपलं चिन्ह परत मिळावं, तर ते कदाचित होऊ शकणार नाही, अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. आता यामध्ये जास्तीत जास्त उद्धव ठाकरे गट काय करू शकतं, तर उद्धव ठाकरे गट सुप्रीम कोर्टाला असं म्हणू शकतं की जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह जे आहे हे गोठवण्यात यावं, अशी एक मागणी उद्धव ठाकरेंची शिवसेना करू शकते. आणि दुसरी मागणी नाही तर एक अशी करू शकते की तुम्हाला आठवत असेल की राष्ट्रवादीच्या बाबतीतही जेव्हा हा सगळा पेच प्रसंग, त्यांचीही केस सुरू आहे, पण त्या बाबतीतला निर्णय देताना त्यांना अशी एक अट घातलेली आहे की तुम्ही जेव्हा घड्याळ चिन्हाचा वापर कराल तेव्हा त्याच्या खाली एक तळटीप असली पाहिजे. ती तळटीप काय असली पाहिजे, तर याबाबतचा केस ही कोर्टामध्ये सुरू आहे, अशा पद्धतीच्या आशयाची ती एक तळटीप आहे. मग तशी तरी तळटीप ही धनुष्यबाणाच्या बाबतीमध्ये घातली जावी, अशी काहीतरी एक अट उद्धव ठाकरेंची शिवसेना आग्रही करू शकते. आता येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडतंय हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या घडामोडींचा जर का आपण अर्थ काढायचा ठरवला तर तो एवढाच निघतो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र येत आहेत. हे एकत्र येण्याचा परिणाम हा फक्त मुंबईच्या पुरता मर्यादित असेल असं नाही, मुंबईमध्ये तर तो मोठ्या प्रमाणावर आपल्याला रिफ्लेक्ट होताना बघायला मिळेल, पण या दोघांच्या एकत्र येण्याचा परिणाम हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसणार आहे. महाराष्ट्रातले जे मराठी मत आहेत या मराठी मतांवर याचा खूप मोठा प्रभाव पडणार आहे आणि याची जाणीव भाजपला झालेली आहे आणि त्यामुळे भाजप आता वेगवेगळ्या पद्धतीने याला कसं रोखता येईल अशा पद्धतीचे प्रयत्न आता भाजपाने सुरू केलेले आहेत. त्यामुळे आत्ता ज्या या सगळ्या घडामोडीचं जे मी तुमच्यासमोर मांडल्या या घडामोडींकडे अशा देखील सगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा.